चांदण चांदण झाली रात एकविरेची पाहत होते वाट, एकविरेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, एकविरेची पाहत होते वाट, एकविरेची पाहत होते वाट. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. हळदी ग कुंकवाचं घेऊनी ताट, हळदी ग कुंकवाचं घेऊनी ताट, एकविरेची पाहत होते वाट, एकविरेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, एकविरेची पाहत होते वाट, एकविरेची पाहत होते वाट. ठाण्याचा कासार बोलवा ग, आईला बंगड्या भरा ग. ठाण्याचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग. लिंब ग नारळाचं घेऊनी ताट, लिंब ग नारळाचं घेऊनी ताट, एकविरेची पाहत होते वाट, एकविरेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, एकविरेची पाहत होते वाट, एकविरेची पाहत होते वाट. रायगडचा लोहार बोलवा ग, आईला त्रिशूल घडवा ग. रायगडचा लोहार बोलवा ग, आईला त्रिशूल घडवा ग. उदो ग कोंबड्याचं घेऊनी ताट, उदो ग कोंबड्याचं घेऊनी ताट, एकविरेची पाहत होते वाट, एकविरेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात एकवीरेची पाहत होते वाट, एकवीरेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, एकवीरेची पाहत होते वाट, एकवीरेची पाहत होते वाट.